Shri Navnath Bhaktisar Adhyay 38वा. या अध्यायाच्या नित्य पठणाने श्रवणाने हिवताप, नवज्वर इत्यादी तापापासून सुटका मिळेल आणि शांती लाभेल. अध्यायाला सुरुवात करूयात. पूर्वी हिमालयाची कन्या पार्वती हिच्या विवाह समयी सर्व देव दानव, हरिहर, ब्रह्मदेव वगैरे सर्व देवगण जमले होते. तेव्हा पार्वतीचे अनुपम लावण्य पाहून ब्रह्मदेवांची कामवासना उफाळून आली. ती त्यांच्या आवाक्याबाहेर जाऊन वीर्यपतन झाले. त्यामुळे ब्रह्मदेवाला संकोच वाटला आणि त्यांनी ते वीर्य टाचेनेच रगडले, म्हणून त्याचे खूप भाग झाले. एका बाजूस त्याचे 60,000 भाग झाले आणि त्यापासून 60,000 वालखिल्य ऋषी निर्माण झाले. दुसऱ्या बाजूला गेलेला एका भाग तसाच पडून राहिला. सेवकांनी केर काढताना त्यात तो गेला. पुढे लग्नाविधी व्यवस्थित पार पडल्यावर लाजाहोमाचे भस्म व तो केर नोकरांनी नदीत टाकून दिला. त्यामुळेच त्यात ते रेतही पाण्याबरोबर वाहत गेले. वाहत वाहत ते एका ठिकाणी गवतात अडकून राहिले. पुष्कळ दिवस ते रेत तसेच राहिले. पुढे काही दिवसांनी पिप्पलायन नारायणांनी त्यात संचार केला व चरपटीनाथांचा अवतार धारण केला. हा मुलगा 9 महिन्यांनंतर दृष्टीला दिसू लागला. सत्यश्रवा या नावाचा एक ब्राह्मण पुनीत नावाच्या गावात राहत होता. तो एक दिवस भागीरथीच्या काठावर दर्भ गोळा करण्यास गेला होता. त्याला हा सूर्याप्रमाणे तेजपुंज मुलगा दिसला. त्याचे ते अनुपम तेज पाहून सत्यश्रवाच्या मनात अनेक तर्कवितर्क येऊ लागले. एवढे तेजस्वी मूल कोणाचे असेल? उर्वशीने तर आपले मूल टाकले नसेल ना? त्याच्या मनात विचारांचा गोंधळ झाला. तो सारखा त्या मुलाकडे पाहत होता, परंतु त्याला घरी न्यायचा धीर होत नव्हता. हे मूल कोणाचे हे न समजल्याने तो त्याला उचलेना. त्यामुळे त्याच्या मनाची अवस्था द्विधा परिस्थिती झाली. मुलगा हातपाय हलवून रडू लागला. स्वर्गातल्या देवांनी मुलाला पाहिले. हा पिप्पलायन नारायणाचा अवतार आहे हे जाणून देवांनी त्याच्यावर पुष्पवृष्टी केली. मुलाच्या अंगावर पडणारी फुले सत्यश्रवा काढू लागला, पण ती संपत नव्हती. त्यामुळे हा काहीतरी भूताटकीचा खेळ असावा असे त्याला वाटले. म्हणून तो घाबरून दर्भही न घेता पळत सुटला. ते पाहून देवांना हसू आले. ते म्हणू लागले की सत्यश्रवा, पळू नको, उभा राहा. हे शब्द ऐकून सत्यश्रवा आणखीनच घाबरला आणि पूर्वीपेक्षा अधिक वेगाने पळू लागला. मग तो मुलगा सत्यश्रवाच्या हवाली करण्यासाठी स्वर्गातल्या देवांनी नारदाला पाठवले. नारद ब्राह्मणाच्या वेशात सत्यश्रवा पुढे येऊन उभा राहिला. धावण्यामुळे नारदाला धाप लागली होती. त्याचा जीव कासावीस होत होता. नारदाने त्याला थांबवून घाबरण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याने मनातली भीती ब्राह्मणाला बोलून दाखवली. नारदाने त्याला एका झाडाखाली नेऊन बसवले. जरा वेळाने तो शांत झाल्यावर त्याला पिप्पलायनाच्या जन्माची सर्व माहिती सांगितली. भूतचेष्टा नसल्याची त्याची खात्री पटवली आणि मुलाला घरी नेऊन त्याचे संगोपन करायला सांगितले. शेवटी नारद त्याला घरी नेऊन म्हणाले की हा पिप्पलायन नारायणाचा अवतार आहे, यावर तू विश्वास ठेव, कारण देवांचे बोलणे मी ऐकले आहे आणि ते तुला सांगितले. आता मनात कोणतीही शंका किंवा संशय ठेवू नको. नारदाने असे म्हटल्यावर आपले नाव स्वर्गात कसे कळले असा संशय सत्यश्रवाला आला व तो क्षणभर तेथे उभा राहिला. तेवढ्यात सत्यश्रवाने वर पाहिले तो त्याला सर्व देवांचे दर्शन झाले. ही सर्व नारदांची कृपा होती. ते पाहून सत्यश्रवाने नारदांना सांगितले की तुम्ही म्हणता ते खरे आहे, मला येथून सर्व देव दिसत आहेत, पण आता तुम्ही माझ्याबरोबर चला आणि गवतातला तो मुलगा काढून माझ्या स्वाधीन करा. नारदाने हे लगेच मान्य केले. ते दोघे बाळाजवळ गेले आणि नारदाने मोठ्या आनंदाने मुलगा सत्यश्रवाच्या हातात दिला व त्याचे नाव चरपटीनाथ ठेवण्यास सांगितले. नंतर नारद स्वर्गात गेले. सत्यश्रवा मुलाला घेऊन घरी आला. सत्यश्रवाची पत्नी चंद्रा ही लावण्यवती होती. शिवाय पतिव्रता म्हणून नावाजली जात होती. ती वृत्तीने फार धार्मिक होती. घरी आल्यावर सत्यश्रवा तिला म्हणाला, मी दर्भ आणण्यासाठी भागीरथीच्या काठावर गेलो होतो, तिथे मला हा लाभ झाला. देवाने आज आपल्याला हा मुलगा दिला आहे. याला चरपटी नावाने हाक मारीत जा. याच्या योगाने आज मला देवाचे दर्शन झाले. मग ही सर्व हकीकत त्याने सांगितल्यावर चंद्राला फार आनंद झाला. दर्भाच्या निमित्ताने आज वंशवेल आपल्या हाती लागला असे तिला वाटू लागले. तिने त्या मुलाला जवळ घेतले, त्याला नाहू माखू घालून स्तनपान करवले व पाळण्यात घालून त्याचे चरपटी असे नाव ठेवून ती गाणे म्हणू लागली. चंद्रा त्याचे मनापासून लालन पालन करत होती. अशी 7 वर्ष गेली. 7व्या वर्षी त्याची सत्यश्रवाने यथाविधी मुंज केली व त्याला वेदशास्त्रात निपुण बनवले. नंतर एके दिवशी नारद फिरत फिरत ब्राह्मण रूपाने त्याच गावात आले. सत्यश्रवाच्या घरी गेले. त्यांनी चरपटीनाथाला पाहिले तेव्हा तो 12 वर्षांचा होता. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून चरपटीची उत्पत्ती झाल्यामुळे तो आपला भाऊ आहे असे समजून नारदांना त्याबद्दल विशेष प्रेम वाटले. यानंतर नारद तेथून निघून बद्रिकाश्रमात गेले. तेथे त्यांनी शंकर, दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ या सर्वांची भेट घेतली. मग चौघे जण बोलत असताना नारदांनी त्यांना चरपटीची पहिल्यापासूनची माहिती सांगितली. ती ऐकून शंकरांनी दत्तात्रयांना सांगितले की तुमची नवनारायणांना नाथ करण्याची इच्छा आहे, तेव्हा चरपटीलाही आपण दीक्षा देऊन नाथपंथात आणावे. शंकरांचे म्हणणे ऐकून दत्तात्रय त्यांना म्हणाले की पश्चात्तापाशिवाय दीक्षा देता येत नाही, तेव्हा चरपटीला अनुताप झाल्यानंतर पाहू. यावर नारद म्हणाले, हे खरं आहे. चरपटीच्या ठिकाणी पश्चाताप होईल अशी व्यवस्था मी करतो, पण आपण मात्र अनुग्रह देण्याची सिद्धता करावी. असे सांगून नारद पुन्हा आपल्या कामासाठी निघाले. ते सत्यश्रवाच्या गावी आले आणि त्याला म्हणाले की मी येथे विद्यार्थी होऊन राहतो, तेव्हा मला विद्या शिकवण्याची कृपा करावी. सत्यश्रवाने त्याच्या बोलण्यास मान्यता दिली. नारदाला तो कुलंब या नावाने हाक मारत असे. मग कुलंब व चरपटी हे दोघे तिथे विद्याभ्यास करू लागले. सत्यश्रवा हा ग्राम जोशी होता. एके दिवशी एका यजमानाकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम होता. त्यासाठी त्याने सत्यश्रव्याला बोलावले होते. परंतु सत्यश्रवा पूजेला बसला होता म्हणून त्याने यजमानाकडे चरपटीला पाठवले. त्याच्याबरोबर कुलंबालाही मदतीसाठी पाठवले. तेथे गेल्यावर चरपटीने कार्यक्रम यथाविधी पार पाडला. मग यजमानाने त्यांना देण्यासाठी दक्षिणा आणली.
नारदांना पूर्व गोष्टीचे स्मरण झाले आणि ही संधी साधून चरपटीला पश्चाताप घडवावा असे त्यांना वाटले. ते चरपटीला म्हणाले, तू यावेळी दक्षिणा घेऊ नको, कारण आपण दोघे अज्ञानी विद्यार्थी आहोत. दक्षिणा किती घ्यायची ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे यजमानही जास्त न देता कमीच देईल. तेव्हा आता दक्षिणा न घेता घरी चल, मागून सत्यश्रवा येऊन दक्षिणा नेतील. कुलंबाचे बोलणे ऐकून तो म्हणाला की अरे, पण मी रिकाम्या हाताने घरी कसा जाऊ? तेव्हा नारद म्हणाले, तू घेतलेली दक्षिणा जर कमी असेल तर ती तुझे वडील कबूल करणार नाहीत. तेव्हा चरपटी म्हणाला, मी यजमानांपासून युक्तीने जास्त दक्षिणा घेतो. वाजवीपेक्षा जास्त दक्षिणा पाहिल्यावर वडील रागवेल कशाला, उलट शाबासकी देतील नाही का? अशा तऱ्हेचा वाद चालू असताना यजमानाने थोडीशी दक्षिणा भेजून चरपटीच्या हातावर ठेवली. नारदांनी आधीच कळ लावून दिली होती, त्यात आणखी दक्षिणाही मनाप्रमाणे मिळाली नाही. ते पाहून चरपटीला राग आला. ते यजमानाला म्हणाला की तुम्ही मला ओळखलं नाही, कोणत्या कार्यात कोणत्या ब्राह्मणाला किती दक्षिणा द्यायची ते तुम्हाला कळत नाही. ते ऐकून यजमान म्हणाला, अरे भटा, ऐकून घे. याचकाला खूप पैसा द्यावा हे खरे, पण दात्याजवळ सामर्थ्य नसेल तर तो काय करील? त्यावर चरपटी रागाच्या भरात म्हणाला की आपल्या सामर्थ्यानुसार कामाला हात घालावा. अशा तऱ्हेने दक्षिणेबद्दल दोघांचे भांडण चालू असताना नारद सत्यस्रवाकडे येऊन म्हणाले, चरपटीने दक्षिणेसाठी यजमानांशी मोठे भांडण करून त्यांचे मन दुखावले आहे. तो म्हणाला, लोक आधीच ब्राह्मण असून तुष्ट असतात असे बोलतात, त्यातून चरपटीने हे भ्रष्ट कृत्य केले आणि तुमचे बरेच नुकसान केले आहे. आपण पडलो याचक, आर्जव करून यजमानाला खुश करून त्याच्याकडून पैसे घेतले पाहिजेत. नारदांकडून हे ऐकताच सत्यस्रवा रागावला व पूजा उरकून लगेच यजमानाकडे गेला. तेथे त्या दोघांची सर्व बोलचाली त्याने समक्षच ऐकली. त्यामुळे त्याला मुलाचा जास्तीत जास्त राग आला. यजमानाबरोबर अशा तऱ्हेने भांडल्यामुळे त्याने मुलाच्या खाडकन तोंडात मारली. चरपटी अगोदरच रागात होता, त्यात बापाने शिक्षा केली. त्यामुळे रागाच्या भरात तो तिथून निघून गावाबाहेर भगवतीच्या देवळात जाऊन बसला. नारदांचे हे सर्व लक्षात आले, कारण ते अंतर्ज्ञानी होते. मग दुसऱ्या ब्राह्मणाचे रूप घेऊन ते भगवतीच्या देवळात दर्शनासाठी गेले. दर्शन घेतल्यावर ते चरपटीजवळ जाऊन तुम्ही कोण, कोठे राहता वगैरे चौकशी करू लागले. तेव्हा चरपटीने त्यांना सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून ब्राह्मणरूपी नारद म्हणाले, सत्यस्रवा ब्राह्मणाला वेड लागलेले दिसते. अविचाराने वागून मुलगा मात्र दुखावला. त्या मूर्ख म्हाताऱ्याची बुद्धी चळली असेल. पुत्रमर्यादा राखून आपला मान सांभाळावा लागतो. आता तू त्याला पुन्हा तोंड म्हणून दाखवू नकोस. खुशाल त्याला सोडून अरण्यात निघून जा. याप्रमाणे नारदांनी उपदेश करताच चरपटीला अधिकच राग आला आणि त्याने त्याला पूर्ण पश्चाताप झाला व त्याने पुन्हा घरी न जाण्याचे ठरवले. मग तो त्या ब्राह्मणाला म्हणाला, तुम्ही माझ्या घरी जाऊन गुपचूपपणे त्या कुलंबाला घेऊन या. मग आम्ही दोघे मिळून कुठेतरी दुसऱ्या देशात जाऊन विद्याभ्यास करून आनंदाने राहू.
हे ऐकून तो ब्राह्मण रूपी नारद कुलंबाला आणण्यासाठी बाहेर गेला. थोड्याच वेळात कुलंबाचा वेश घेऊन तो आला. नंतर या रागीट सत्यश्राव्याजवळ न राहता दुसरीकडे कोठेतरी जाऊन विद्याभ्यास करावा असे कुलंबाचेही मत पडले. ते उभयंता निघाले. ते खूप लांब गेल्यावर कुलंब त्याला म्हणाला, आता आपण प्रथम बद्रिकाश्रमात जाऊन बद्रिकेदारचे दर्शन घेऊ आणि मग काशीला जाऊन तेथे विद्याभ्यास करू, कारण तेथे खूप विद्वान ब्राह्मण आहेत. कुलंबाच्या म्हणण्यानुसार ते दोघे बद्रिकाश्रमात गेले. तेथे देवालयात जाऊन त्यांनी बद्रिकेदारला नमस्कार केला. इतक्यात तिथे दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ प्रकट झाले. कुलंबाने दत्तात्रयांच्या पाया पडून मच्छिंद्रनाथांनाही नमस्कार केला. चरपटीही दोघांच्या पाया पडला आणि हे कोण आहेत म्हणून त्याने कुलंबाजवळ चौकशी केली. तेव्हा कुलंबाने त्यांना त्यांची नावे सांगितली. नंतर स्वतःचेही खरे स्वरूप त्यांना सांगितले. तो म्हणाला की तुझे कार्य करण्यासाठी मी कुलंबाचा वेश घेऊन तुझ्याबरोबर वावरत होतो. हे ऐकताच चरपटी नारदांच्या पाया पडला आणि दर्शन देण्यासाठी विनंती करू लागला. तेव्हा नारदांनी त्याला सांगितले की हे बघ, आम्ही तिघे तुला प्रकट दर्शन देऊ, परंतु गुरुप्रसादाशिवाय आम्ही तुला दिसणार नाही. गुरुने तुझ्या कानात मंत्र सांगितला की सर्व जग ब्रह्मरूप दिसू लागेल. त्यावर चरपटी म्हणाला की त्रिभुवनात तुमच्याहून श्रेष्ठ असा कोणता गुरु मी शोधून काढू? तेव्हा आता तुम्हीच मला येथे अनुग्रह देऊन सनात करावे. तेव्हा नारद दत्तात्रयांना म्हणाले की हे काम तुम्ही करा. मग दत्तात्रयांनी चरपटीच्या मस्तकावर हात ठेवला व कानात मंत्र सांगितला. त्यामुळे त्यांचे अज्ञान दूर झाले व त्यांना दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. यानंतर चरपटीनाथांना त्यांनी दर्शन दिले. या तिघांच्या पायावर त्यांनी मस्तक ठेवले. भगवान शंकरही तिथे प्रकट झाले व त्यांनी चरपटीनाथांना दर्शन दिले. प्रेमाने त्याला कुरवाळले आणि विद्याभ्यास करून घेऊन नाथपंथाची दीक्षा देण्यास दत्तात्रेयांना सांगितले. मग दत्तात्रेयांनी शंकराच्या सूचनेप्रमाणे त्यांना सर्व विद्या शिकवल्या, संपूर्ण अस्त्रविद्येत निपुण केले व तपश्चर्येला बसवले. पुढे नागअश्वत्थावर जाऊन 12 वर्षे राहून वीरसाधन करविले व 9 कोटी 7 लक्ष शाबरी कवित्व केले. मग त्यांना सर्व देवांनी येऊन मनापासून आशीर्वाद दिले. नंतर दत्तात्रय गिरनार पर्वतावर गेले व चरपटीनाथांना तीर्थयात्रेला पुढे निघाले. त्यांनी रामेश्वर, काशी वगैरे बहुतेक तीर्थ उरकली. त्यांनी पुष्कळ शिष्य केले. त्यातून सिद्ध कला जाणणारे 9 शिष्य उदयास आले. Navnath Bhaktisar Adhyay 38 इथे समाप्त झाला आहे. उर्वरित कथा पाहणार आहोत आपण श्रोते हो नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 39 मध्ये. अलख निरंजन आदेश.